मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलं आणि त्याच्यामुळं समाजातील दलाल संपले, अशी प्रतिक्रिया मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक DAS SHELAKHE यांनी व्यक्त केली.
महाराष्ट्र शासनानं GR काढून बहुतांश मराठ्यांचा OBC आरक्षणातील मार्ग मोकळा केला. त्यामुळं मराठा समाजातील जवळपास 80% कुटुंबांना कुणबी दाखले मिळतील. लग्न जमवताना ज्यांची ज्यांची सोयरीक होते त्या सर्व मराठ्यांना कुणबी दाखले मिळतील. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यासह महाराष्ट्रातील तमाम मराठ्यांच्या सर्व मागण्या महाराष्ट्र शासनानं पूर्ण केल्याबद्दल त्यांचेही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं आभार मानण्यात आले. सोलापुरातील मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. एकमेकांना पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला. जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो, अशा विविध घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
भवानी, छत्रपती संभाजी महाराज की जय. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील साहब तुम आगे. एक मराठा, एक मराठा, छत्रपती.
मराठा समाजाप्रती प्रामाणिक व्यक्तीच्या पाठीमागे समाज ठामपणे उभा राहतो, याचं उदाहरण म्हणजे मनोज जरांगे पाटील हे आहेत. त्यांच्या योग्य भूमिकेमुळं समाजाला न्याय मिळाला, त्यांच्यामुळं समाजातील दलाल संपले असं म्हणत शासनाचं अभिनंदन करत निर्णयाचं स्वागत मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक DAS SHELAKHE आणि सुनील रसाळे यांनी केलं.
त्यांचं जितकं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे, कारण अनेक मराठ्यांनी रक्त सांडलं आरक्षण मिळावं म्हणून. 1982 साली अण्णासाहेबांचं रक्त सांडलं आणि बलिदान दिलं गेलं. त्या 40 वर्षानंतर आज आम्ही जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हा विजयोत्सव साजरा करतो आणि जरांगे पाटलांच्यामुळं मराठा समाजात जे दलाल होते ते दलाल सगळे संपले, ही आनंदाची गोष्ट आहे.
आज जो निर्णय झाला हा निर्णय होणं फार आवश्यक होतं, कारण महाराष्ट्रातल्या जवळजवळ शेकडो मुलांनी या आरक्षणासाठी आत्महत्या केल्या आणि आत्महत्या करत असताना ज्या ज्या सरकाराच्या काळामध्ये हे आत्महत्या झालं त्याचं पाप हे त्या शासनावर आहे.
आज शिंदे सरकारनं सहानुभूतीने विचार केला आमचा आणि निर्णय घेतला. निर्णय घेत असत की त्याने अनेक आडेवाडे घेतले, पण मराठा योद्धा जरांगे साहेबांनी जो ताठर भूमिका दाखवली आणि रात्रीची जी भूमिका होती, जर GR नाही आला तर मुंबईच्या दिशेने गाड्या तयार ठेवा, हा जो निर्णय होता, हा निर्णय 350 वर्षापूर्वी देखील शिवाजी महाराजांना असेच निर्णय घेतले होते, असा निर्णय आम्हाला वाटत होता.
या आरक्षण मिळालं त्यांच्यामुळे मिळालं, एका कुणामुळे मिळालं नाही, पण ह्यात शेवट जरांगे पाटील साहेब यांनी केला. त्यामुळं मी जरांगे पाटील साहेब व सर्व मराठा समाज व सर्व इतर समाज यांचे मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक श्रीकांत घाडगे, लता फुटाणे, शेखर फंड, फारुख शेख, रसूल पठाण, राजाभाऊ कुसेकर, प्रशांत बाबर, नितीन चव्हाण, बाबा शेख, बजरंग जाधव, कृष्णा थोरात, निलेश शिंदे, विशाल फुटाणे, अनिल म्हस्के, संजय घाडगे, निलेश शिंदे, दत्ता खलाटे, अक्षय शिंदे, युवराज शेळके, संभाजी शितोळे, निरंजन नवघिरे यांच्यासह युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.